अन्वी, आता ती माती सांडली, आता मारतोय ना तुला पप्पा? मारतोय का नाही? हा, का बरं नाही मारतोय तुला?
शेंगा खाता शेंगा खाता शेंगा
आ, शेंगा आवडतात का तुला?
हा हम्म हम्म
आवडतात. अजून पाहिजे का?
बाऊन बाऊन
भरून पाहिजे. किती?
फुगा
फुग्गा पाहिजे, बलून किती पाहिजे?
मोठा
मोठा किती?
तुगल
किती पाहिजे? टेंगे टेंगे कर बरं.
दे तेगे तेगे
<laughs> छान.
थांब
कसं
तेगे तेगे
<laughs> कसं आलं?
तेगे तेगे
<laughs> छान करताय तू, लय छान करताय.
गग गग छेता
काय झालं? काय शर्ट घातला त्याला पण कुठं चाललाय?
हम्म
त्याला म्हण कुठं चाललाय?
कतो
अनु टिंगे टिंगे.
तेगे तेगे
<laughs> आजी काय दिली तुला?
तेगे तेगे
हे हे चांगलं दिसतं का चांगलं?
आजी काय दिली? आजी काय दिली?
होय ना ते? हा
छेता आजी
मी व्हिडिओ काढते.
सांग थोडस.
छेता छेता आजी देते.
हा,
हा का वाईट घालू?
ते दाढी कर आधी.
बोलत तर दाढी करायची सांग ना.
हम्म, छान दिसतोय.
मम्मी आहे आजू आहे आजू आहे
हम्म हम्म. नाही संपलं ना, तू सगळं संपवली. शेंगा खाती.
नाही
ए मार हिला. बाई ना सगळी माती माती केली इकडं, मार हिला.
मम्मी थांब थांब
ते चांगलं दिसतंय का?
हा
छान दिसतंय.
हा
ते भर मग त्याच्या शेंगात चल. ते भर त्या पिशवीत
नाही खातो छेता.
भर. नाही नाही, इकडे बसून खा सरक, मी तिकडे इस्त्री करतोय. इकडे बसून खा. ते भर माती सगळी.
बघ मारला त्यानं.
तिथं झोपायचंय तिथं.
त्यानं कुणाचा बी नाही ग अन्वी मारलं त्या. बघ ओरडला का नाही तुला? ओरडला का नाही? हम्म.